मंडळी, गेल्या काही दिवसात अनेक मराठी सेलिब्रिटींनी आपल्या हक्काचं आणि स्वप्नातील घर खरेदी केले. यामध्ये प्रसाद ओक, माधुरी पवार, सई ताम्हणकर, गिरिजा प्रभू, हास्यजत्रा प्रेम प्रसाद खांडेकर, यानंतर पृथ्वी प्रताप अशा बऱ्याच कलाकारांनी आपलं हक्काचं घर खरेदी केले. या यादीमध्ये आणखी एका अभिनेत्रीचं नाव जोडलं गेले. ती अभिनेत्री म्हणजे अश्विनी महागडे. अभिनेत्रीने या संदर्भात नुकतीच एक पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली. तर स्वराज्य रक्षक संभाजी, आई कुठे काय करते या मालिकांमुळे अश्विनी घराघरात लोकप्रिय झाली. तिने नुकत्याच शेअर केलेल्या सोशल मीडिया पोस्टमुळे सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. या पोस्टमध्ये ती लिहिते, प्रचंड स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी मेहनत करा, मग काय, स्वप्न पूर्ण होतातच. आज एक स्वप्न पूर्ण झालं आहे, असं कॅप्शन देत अश्विनीने स्वतःच्या घराचा एक फोटो शेअर केला आहे. तर यावर अभिनेत्रीने तिची जवळची मैत्रीण माधुरी आणि होणारा नवरा नील याला टॅग करत कृतज्ञता व्यक्त केली आहे. तर अश्विनी महागडेची जवळची मैत्रीण माधुरी पोळने अभिनेत्रीच्या नव्या घराची पहिली झलक इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. या फोटोमध्ये अभिनेत्रीच्या नव्या घराचा व्ह्यू आणि तिच्या हातात घराची किल्ली पाहायला मिळते. तर अश्विनीने हे नवीन घर कुठे खरेदी केले याची अद्याप चाहत्यांना माहिती दिलेली नाही. दरम्यान अश्विनीचे चाहते तिच्यावर कौतुकाचा वर्षाव करताना दिसत आहेत. तर अश्विनी सध्या स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते यामध्ये अनघा हे पात्र साकारते. त्याचबरोबर ती मोठ्या पडद्यावर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची भूमिकासुद्धा लवकरच साकारताना दिसणार आहे. तर अश्विनीला या नवीन घरासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.